नमस्कार, मी रेखा लोले. मी एक विठ्ठलाचा अभंग गाणार आहे. पंढरीची वारी करू एकादशीला, पंढरीची वारी करू एकादशीला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला. पंढरीची वारी करू एकादशीला, पंढरीची वारी करू एकादशीला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला. चंद्रभागेच्या वाळवंटी भक्तांचा मेळा, कटेवरी कर विटेवरी उभा राहिला. चंद्रभागे का वाळवंटी भक्तांचा मेळा, कटेवरी कर विटेवरी ज उभा राहिला. युगे अठ्ठावीस झाली नाही सिनला, युगे अठ्ठावीस झाली नाही सिनला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला. पिवळा पितांबर शैला करी कर नेसला, पिवळा पितांबर शैला कटी नेसला, शिरे पच शोभे शिरे मोत्याचा तुरा, शिरे पच शोभे शिरे मोत्याचा तुरा, गळा वैजयंती माळा भाळी बुक्क्याचा टिळा, गळा वैजयंती माळा भाळी बुक्क्याचा टिळा, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला. माय बाप दिनांचा हा धावे आखेला, माय बाप दिनांचा हा धावे हाकेला, रात्रंदिन भक्तासाठी राब राब राबला, रात्रंदिन भक्तासाठी राब राब राबला, भक्ती आठविता प्रेमे अंकित झाला, भक्ती आठविता प्रेमे अंकित झाला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला. माया मोह दूर सारू मिठी चरणाला, माया मोह दूर सारू मिठी चरणाला, हृदयाच्या मंदिरात स्थापू मूर्तीला, हृदयाच्या मूर्ती मंदिरात स्थापू मूर्तीला, पदिली न होई निज स्थानाला, पदिलीन होईनी निजस्थामाला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला. विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला. विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला. पंढरीची वारी करू एकादशीला, पंढरीची वारी करू एकादशीला, विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला. विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला. विठ्ठलाचे दर्शन घेऊन शीन भागला. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.